नमस्कार. कोर्टात घडलेला सगळा प्रकार आता सत्याला आठवत असतो आणि सत्याच्या मनाची चिडचिड होत असते. सत्या विचार करत असतो, आपल्यामुळेच बहुतेक आपल्या बापाची पेन्शन अडकणार. आणि तेवढ्यात तिथे मीरा येते आणि म्हणते, नुसता राग राग राग, अहो तुमच्या रागामुळेच तुमच्या बापाची पेन्शन आता अडकली असती. त्यावर सत्या म्हणतो, मग मी काय करू धूमकेतू? अगं तुला कळत नाही का, आपल्या बापाच्या वाकड्यात जाणाऱ्याला आपण कधीच सोडणार नाही. त्यावर मीरा चिडचिड करते आणि तिथनं निघून जाते. मीरा निघून गेली असते. सत्या खोलीत बसून विचार करत असतो. तेवढ्यात मीरा तिथे परत येते आणि मीरा सत्यावर चिडतच म्हणते, अहो तुमच्या रागामुळेच आता बहुतेक बाबांची पेन्शन अडकणार. आणि मीराला एक आयडिया सुचते. मीरा सत्याला म्हणते, मी जे सांगेन ते तुम्ही कराल का? त्यावर सत्या म्हणतो, काय काय करायचं मी? त्यावर मीरा म्हणते, अहो मी सांगेन ते. त्यावर सत्या म्हणतो, आधी काय ते सांग ना, मग मी सांगतो. त्यानंतर मीरा एक प्लॅन सत्याला समजावून सांगते. तो प्लॅन सत्याला पटतो आणि सत्या म्हणतो, हो नक्की करणार. आता मीराने असा कोणता प्लॅन सत्याला सांगितला आहे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.